नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आणि आज आपण बनवत आहोत आळूची वडी. आळूची पानं घ्यायची आहेत आपल्याला आणि देठाचा आणि शिरांचा भाग आपण हळूवारपणे कापून घ्यायचा. का गा कापून घ्यायचा? आपण अळूवडी वळ वळवताना फाटू नये म्हणून कापून घ्यायचा. ज्या जाड शिरा आहेत ना त्या कापून घ्यायच्या आहेत आणि अळूची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. मगच देठं कापायची. देठाचा भाग खाजरा असतो म्हणून. आणि बेलण्याने थोडं थोडं लाटून घ्यायचं आहे हलक्या हाताने, म्हणजे कसं आळूची पानं लवचिक होतात आणि फाटत नाहीत. आणि आता आपण बारीक गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यात बेसन घेतलं आहे. आपल्याला आळूची पानं जेवढी असतील तेवढं असं बेसन घ्यायचं आहे. मी मी इथे दोन वाट्या बेसन घेतलं आहे आणि पाव वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. आणि आता इथे मी कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरे, धने, ओवा आणि हिरव्या मिरच्या चांगल्या असं आपल्याला आवडीनुसार तिखट जसं लागेल तसं ह्याचा मी ठेचा बनवून घेतला आहे. आणि इथे मी चिंचेचा कोळ घेतला आहे आणि त्यात एक चमचा गूळ असा टाकला आहे. आणि हे आता बेसन पीठ भाजून घेतलेले थंड करून घेतले आहे. लाल मिरची पावडर एक चमचा, तीळ दोन चमचे आणि मग पाव चमचा हिंग, हळद पाव चमचा आणि मीठ चवीनुसार असं घेतलं आहे. हे कोरडे जिन्नस आता मी मिक्स करून घेत आहे. आणि आता आपण दोन चमचे मी कडकडीत असं तेल गरम करून घेतलं आहे. चिंचेचा कोळ आणि गूळ टाकला आहे आणि हिरवी मिरचीचा, कोथिंबीर, लसूण, मिरची, धने असं हे ठेचा टाकला आहे. आणि आता मी कडकडीत करून घेतलेले तेल दोन चमचे टाकले आहे. ह्याच्याने आपली अळूवडी खुसखुशीत होते, क्रिस्पी होते. आणि आता थोडं थोडं पाणी लागलं असं गाठी नाही हो गाठी न होऊन देता बेसन पीठ मिक्स करून घेत आहे. आणि हे बघा, ही अशी छान असे आपले बेसन बेसन तयार झाले आहे मिक्स करून. आणि आता हे घट्टसर आहे, प्लेटला लावलं, अशी प्लेट खाली केली तरी ते पडत नाही. आपल्याला अळूवडीसाठी असंच मिश्रण पाहिजे, म्हणजे अळूवडीला अळूवडीच्या पानांना खूप अळूच्या पानांना चांगलं चिक चिकटतं हे बेसन. आणि म्हणजे अळूवडी बनवताना आपण वळवताना बेसन हे बाहेर येत नाही अजिबात, म्हणून अशा पद्धतीने आपण मिश्रण जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही असं बनवून घ्यायचं आहे.
छान असं आपलं मिश्रण तयार झालं आहे अळूच्या पानांना लावण्यासाठी. आणि आता मी अळूची पानं घेऊन त्याला हळूवारपणे बेसन लावून घेत आहे अशा पद्धतीने. आणि जास्त जाडसर थर नाही देत, कारण अळूची वडं अळूवडी वळवताना ते बेसन बाहेर येतं. मग असं मध्यम असं आपण जाडीचं हे करतोय, बेसन लावून घेत आहोत. आणि अजून एक अळूचं पान घेतलं आहे मी आणि अशाच पद्धतीने बेसन लावून घेत आहे प्रमाणात. बेसन पीठ अशाच पद्धतीने आपण लावून घ्यायचं आहे, एकावर एक अळूची पानं ठेवून. आपल्याला जेवढे असं लेयर्सवाले अळूवडी वळवून घ्यायची आहे तेवढे ठेवायचे. इथे बारीक पानं आहेत म्हणून मी एकीकडच्या साईडला अशी पानं ठेवत आहे, मोठी पानं भेटली नाहीत मला म्हणून. आणि ही अशा पद्धतीने मी बेसन पीठ लावून घेत आहे. तीन मी पानं झाली आता बेसन पीठ लावून घेत घेताना. खूप सोपी आहे अळूवडी आणि छान टेस्टीही होते. आणि चिंचेचा कूळ आणि गूळ टाकल्यामुळं हे आपल्याला घशात खवखवत नाही, म्हणून अशा पद्धतीने अळूवडी नक्की बनवून पहा, खूप छान होते. अशा पद्धतीने मी सगळ्या पानांना लावून घेतलं आहे. आणि आत्ता बघू शकता अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेत आहे आणि आपली अळूची पानं व्यवस्थित अशी घट्ट रोल करून घ्यायचा आहे अळूच्या पानांचा. बेसन कुठेही बाहेर निघत नाही, कारण आपण बेसन खूप छान पद्धतीने असं भिजवलं आहे. आणि आत्ता एक पान घेतलं आहे मी, त्याला बेसन लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आपण जास्त लेअरवाली नाही बनवली तरी अशी एक एक पानाची पण बनवू शकतो आपण, खूप छान होते. आता ही लहान पानं आहेत म्हणून मी अशा पद्धतीने बेसन लावून घेत आहे. लहान पानांचाही आपण असा यूज करून रोल बनवू शकतो. जास्त लेअर नाहीत येत, पण खूप छान होते ही वडी पण. अशा पद्धतीने लहान रोल होतोय. आणि आत्ता एक एकीकडे मी इडलीच्या भांड्यात पाणी उकळायला ठेवलं आहे. आणि आत्ता आपण बनवून घेतलेले हे इडलीचे भांड्यात मी वडे ठेवून घेतले आहेत. व्हिडिओ स्किप झाला. आणि आत्ता ही बघा छान अशी आपली अळूवडी वापरून झाली आहे.
मस्त लेअरवाली आपली अळूवडी तयार आहे. खूप छान लागते, खूप टेस्ट लागते अशा पद्धतीने बनवल्यामुळे आणि घशात खवखवत नाही अजिबात, म्हणून नक्की बनवून पहा. मी कट करून घेतल्या आहेत थंड झाल्यावर ह्या वड्या मस्त झाल्या आहेत. ह्या बघा अशा लेअरवाल्या खूप छान झाल्या आहेत. आणि ही लहान मी पानं बनवून रोल बनवून घेतला होता ना, ते पण आता मी मध्यम गॅसवर तेल तापत ठेवले आहे कढईमध्ये आणि आता आपण हे डीप फ्राय करतोय. छान असे खरपूस तांबूस रंगावर आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत मध्यम गॅसवरच, म्हणजे छान अशा तळल्या जातात. लेअर बघा खूप छान आले आहेत लेअर, मस्त अशा क्रिस्पी आपल्या ह्या वड्या होतात. आपण बेसन कढईमध्ये भाजून घेतल्यामुळे आणि तांदळाचं पीठही टाकले आहे, त्यामुळं कुरकुरीत आणि खुसखुशीत मस्त ह्या वड्या छान लागतात. आपली अळूवडी तळून तयार आहे पहिली बॅच. आता दुसरी बॅच मी लहान पानांची टाकून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता मध्यम गॅसवरच मी अळूवडी तर तळून घेत आहे. छान अशी मस्त क्रिस्पी आपली अळूवडी होते. मध्यम गॅसवरच तळून घ्यायची आहे. खूप छान लेअर सुटतात अशा पद्धतीने अळूवडी बनवल्यावर आणि टेस्टीही होते. एकदा या पद्धतीने बनवून पहा, खूप छान होते अळूवडी. मस्त अशी आपली अळूवडी तांबूस रंगावर तळून झाली आहे. अळूवड्या तयार झाल्या आहेत आपल्या, तुम्ही बघू शकता. आता आपण लहान पानं घेतली होती ना, त्याचा छोटा रोल करून घेतला होता ना, ते ते आता आपण तळून घेऊयात. आणि हे आपण मस्त होतात लहान आपण दोन दोन पानांचे रोल करून घेतलेले. तुम्ही करून पहा, बनवून पहा एकदा आणि कमेंट करून सांगा कशी झाली अळूवडी ती. खूप छान होते ही अळूवडी. ही अळूवडी आपण वाफवून घेतली, ठेव एका प्लेटमध्ये फ्रीजमध्ये जर ठेवली डब्यात घालून तर आपण कधी पाहिजे तेव्हा तळून घेऊ शकतो. जेवणाच्या ताटात किंवा अशीही चहाबरोबर ही क्रिस्पी अशी आपली अळूवडी खायला छान लागते. अळूवडी आपली तयार झाली आहे, बनवून पहा नक्की. तुम्हाला माझी एक विनंती आहे, माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर सविताज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा.
अशा पद्धतीने आपली अळूवडी तयार आहे. आणि आता आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.